आजी.
थांबा, थांबा, ऐका ना, बाकी कोणी प्रश्न विचारू नका.
आजी, नक्की काय प्रकार आहे, तुमची काय तक्रार आहे?
मी शकुंतला शिवाजी बागल, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि 64 साली माझं लग्न झालेलं आहे. 64 सालापासून मी माझ्या घरामध्ये आहे. पण आता मी जवळजवळ 10 महिने झाले आजारी असल्या कारणामुळे मी माझ्या मुलीकडं आहे. आणि मुलीकडं असताना पण आत्ता मी आले, पाहिलं तर <clears throat> ग्रामपंचायतमध्ये घर नाही आहे माझं. ग्रामपंचायतमध्ये गेले मी तर नगरपालिकेमध्ये, तर तिथं त्यांनी <clears throat> घरपट्टी माझ्याकडून भरून घेतली आणि घरी जाऊन पाहते तर घर चोरीला गेलेलं आहे.
हा तर खरं नगरपंचायत प्रशासन, संबंधित बांधकाम व्यावसायिक, संबंधित जागा मालक यांनी मिळून या आजीला आज अक्षरशः बेघर केलं आहे. आजीला 5 मुले होती, त्याच्यापैकी 2 मुलं आणि 2 मुली आजीच्या दुर्दैवाने आज हयात नाही आहेत, त्यांचा अकाली मृत्यू झाला आहे. आजींच्या मिस्टरांचाही एक 2019 साली मृत्यू झाला आहे. आजी 1964पासून त्या घरात राहत आहेत. आज 1964पासून 2025 म्हणजे 24 अखेर आजी त्या घरात राहत होत्या. आणि आता मागच्या महिन्यात ज्यावेळेस आजी मंचरला आल्या आणि 10 महिने इलाज घेत होत्या मुलीकडे भोसरी या ठिकाणी आल्यानंतर आजीने पाहिलं का आपलं घर त्या ठिकाणी नाही आहे. मग आजींनी संबंधित आमच्या जे काही शिवसेना पक्षाच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला, मला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही संबंधित विषयाविषयी मुख्य अधिकारी असतील किंवा कार्यालयीन अधीक्षक असतील थोरात साहेब यांच्याकडे गेलो तर तिथं निदर्शनास असं आलं का म्हणजे 29/7/2024 रोजी आजीच्या घराची नोंद त्यांनी रद्द केली होती. आणि नोंद रद्द करूनसुद्धा आजीच्या घराचा उतारा आजही निघतो आहे. त्यांनी चालू वर्षीची घरपट्टी पण घेतली होती. आणि सातबाऱ्यावरसुद्धा जर तुम्ही पाहिलं तर सातबाऱ्यावरसुद्धा आजीच्या घराची नोंद दिसून येते. मग सगळी कागदोपत्री नोंद असताना नक्की हे घर पाडलं आहे कोणी याच्याविषयी अनेक ठिकाणी शोध घेतला तर कोणीच म्हणजे नगरपंचायतचे अधिकारी सांगती नाही आम्ही पाडले, जागा मालकही सांगती नाही आम्ही पाडले आणि बांधकाम व्यावसायिकसुद्धा सांगती नाही आम्ही पाडले. म्हणून आज मंचर पोलीस स्टेशनला आम्ही आजीचं घर चोरीस गेल्याबाबतची तक्रार देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी श्री कंकाळ साहेबांनी आम्हाला काही कायदेशीर मार्गाच्या सूचना केल्यात, त्यानुसार आम्ही त्यांना तो अर्ज देणार आहोत.
आजीला बरोबर घेऊन चालू करणार आहोत. ॲक्च्युअली आम्ही उपोषणही केलं असतं, पण आजीला डायबिटीस असल्यामुळं त्यांना त्रास नको म्हणून आम्ही ठिय्या आंदोलन पक्षातर्फे चालू करणार आहोत.
तुम्ही ज्या शिवसेना पक्षात काम करताय तो पक्ष सत्तेत आहे, मग तुम्हाला आंदोलन करण्याची काय गरज?
नाही, बघा, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी बी सांगितलं होतं 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि राज्याचे नेते माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचंसुद्धा एक ब्रीदवाक्य आहे, सत्ता नाही सेवा, सत्तानंतर पहिली सेवा महत्त्वाची. सर्वसामान्याला न्याय देणं हा एक शिवसैनिकाचा एक म्हणजे अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही बजावतो.
तुम्ही त्यांच्यापर्यंत का घेऊन जात नाही आजींना?
नाही, आम्ही हे बघा, आता अशी आम्ही प्राथमिक स्टेजनी केलेलं आहे. आता नगरपंचायतीला तक्रार केली, SP साहेबांकडे तक्रार केली, DYSP साहेबांकडे तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली. हळूहळू हा जर अधिकाऱ्यांनी नाही दिलं तर हा प्रश्न घेऊन आम्ही एकनाथभाई शिंदे यांच्याकडे भेटणार आहोत. त्यामुळे आपण या मार्ग अवलंबून आहे. आज बघू, नाही तर मग उद्या मी तो आणून अर्ज देऊन टाकू.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.